शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी एक शिवमंदिर आहे. सर्वांचं श्रद्धास्थान म्हणून या देवस्थानकडे पाहिलं जातं. त्या ठिकाणी शिवप्रभात नावानं ट्रस्ट उभारली गेली आहे. या ट्रस्टसाठी शासनाकडून निधी उपलब्ध होऊन त्या ठिकाणी गोरगरिबांच्या सोयीसाठी अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. यामध्ये गेली आठ दिवसांपासून अज्ञात व्यक्तीनं या ट्रस्टची चौकशी लावली असून त्या ठिकाणी झालेलं बांधकाम हे अनधिकृत आहे आणि शासनाच्या निधीचा गैरवापर केलाय, त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झालाय असा आरोप त्या व्यक्तीनं ट्रस्टवर केलाय. मात्र या ठिकाणी कोणताही निधीचा गैरवापर झालेला नसून मांडवे बुद्रुकमध्ये सर्व धर्म समभाव असून या ठिकाणी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. याच संदर्भात शिवमंदिराच्या ठिकाणी मांडवे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं आणि मांडवे बुद्रुक बजरंग दलाच्या वतीनं बैठकीचं आयोजन केलं गेलं. त्या अज्ञात व्यक्तीनं या ठिकाणी सुरू असलेल्या कामाला गालबोट लावू नये, जातीय तेढ निर्माण होईल असं कोणतंही कृत्य करू नये आणि मंदिराच्या एकही विटेला जर धक्का लागला तर बजरंग दल आणि शिवभक्त आंदोलन करतील असा इशारा या बैठकीतून दिला गेलाय.
गावाला हा महत्त्वाचा मुद्दा आहे का त्या ठिकाणी विकास कसा होतोय, कशावर होतोय हे महत्त्वाचं नाही, फक्त विकास महत्त्वाचा आहे. म्हणून जर हे विकास होत असताना कोणी त्या ठिकाणी जर वितुष्ट निर्माण करत असेल तर ते कदापिही हे गाव आमचं खपून येणार नाही आणि कधीही माफ करणार नाही. ज्यांनी कोणी या बा विषयामध्ये हात घातला असेल, कृपया या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या भावना आमच्याच नाही तर शिवलिंग म्हणजे शिव शिवभक्त आहेत हे नुसते मांडव्यामध्ये नाहीत, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शिवभक्ताची आमच्या ग्रामस्थांची भावना या ठिकाणी दुखवली जाऊ नये आणि याच्यावर कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये हीच आमची ग्रामस्थांची इच्छा असेल. आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकजुटीने निर्णय घेतलेला आहे की कोणत्याही संकटाला आम्ही सामोरं जायला तयार आहे. आणि या ठिकाणी जर परत तुमच्या माध्यमातून आम्ही एवढीच विनंती करतो की ज्यांनी कोणी या ठिकाणी उपोषण करण्याचा किंवा कशाचा प्रयत्न केला असेल त्यांनी तुमच्या गावामध्ये बघावा, त्यांच्या गावामध्ये बघावा. त्यांना आधी तालुका पडलेला आहे, जिल्हा पडलेला आहे, अनेक त्या ठिकाणी अनेक ठिकाणी भ्रष्टाचार. तुम्ही म्हणता मांडव्यात भ्रष्टाचार झाला, कोण म्हणतं साकूरमध्ये भ्रष्टाचार नाही, कोण म्हणतं महाराष्ट्रात भ्रष्टाचार नाही, साऱ्या दुनियात भ्रष्टाचार चालू आहे. तिकडचा भ्रष्टाचार बघावा ना, त्यांना आमच्या शिवमंदिराचा किंवा आमच्या गावचा भ्रष्टाचार का आठवला? म्हणून कृपया आपण चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी आमच्या गावामध्ये हस्तक्षेप करू नये, एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो आणि त्यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की त्यांनी मांडवं सोडून इतर तुम्हाला कुठं तिकडं बघायचं तिकडे जाऊन बघावं, आमच्या मांडव्याकडे बघू नये.
जे कोणी प्रसारमाध्यम ह्या या मंदिराविषयी चुकीच्या बातम्या दाखवत असेल व काही अफवा पसरवत असेल, परंतु ह्या मंदिराची पार्श्वभूमी फार वेगळी आहे. या ठिकाणी पूर्वी मांडवे गावाचं नाव हे मांडव्य ऋषी या ऋषींच्या नावावरनं या नाव पडलेलं आहे व मांडव्य ऋषींनी या ठिकाणी या या ठिकाणी पदस्पर्शाने या पावन झालेली भूमी आहे मांडवे. व या ठिकाणी उत्खनन चालू असताना याचे प्राचीन मूर्त्या व शिवमुन शिवलिंग या गोष्टी या ठिकाणी सापडलेल्या आहे. या माध्यमातून ही निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. मांडव्य ऋषी व शिवलिंग या अशा मूर्त्या या ठिकाणी आहेत. सर्वांची श्रद्धा या ठिकाणी आहेत व या ठिकाणी अनेक गोष्टींचे म्हणजे उपक्रम या ठिकाणी श शिवमंदिराच्या म्हणजे शिव महाशिवरात्री असेल, प्रत्येक सोमवारी इथे कार्यक्रम होतात आणि पंचक्रोशीत एवढे एकच शिवमंदिर या ठिकाणी आमच्या गावामध्ये आहे व अनेक हजारो भाविक या ठिकाणी शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी सो प्रत्येक सोमवारी असेल किंवा रोज या ठिकाणी येतात. तसेच लग्न समारंभ गोरगरिबांचे इथे होतात. ठीक आहे, थोडा शासकीय निधी या ठिकाणी आला आहे, खर्च झाला असेल, परंतु या ठिकाणी आमच्या गावातील कुठल्याही सदस्याची आत्तापर्यंत ह्या कामाविषयी कुठलीही तक्रार नाही, कुठलेही कोणाचं म्हणणं या ठिकाणी लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात आत्तापर्यंत गेलेलं नाही. परंतु इतरत्र बा बाकीच्या गावातील लोकांनी आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे ह्या मंदिरासंदर्भात हस्तक्षेप करू नये व कुणाच्या भावना दुखावल्या जातील असं कुणीही या ठिकाणी वर्तन करू नये, जेणेकरून या ठिकाणी भविष्यात खूप मोठा म्हणजे भावना जर दुखावल्या गेल्या शिवभक्तांच्या तर याच्यातून खूप मो काहीतरी वेगळं होण्याचे संकेत या ठिकाणी दिसतात. सुनील इघेंनी मी त्यांना विनंती करेल की एकदा ह्या ठिकाणी पवित्र ठिकाणी येऊन बघावे, इथला इतिहास समजून घ्यावा, लोकांच्या भावना समजून घ्यावे. त्यांना दिसतात तशा आमच्या गावातील कुठल्या लोकांना या गोष्टी दिसत नाही का? यात खरं असेल खोटे असेल ते माहीत नाही, पण हा श्रद्धेचा विषय, भावनेचा विषय. त्यांनी इथं जरूर एकदा पाहणी करावी, इथली सगळे स गोष्टी समजून घ्याव्यात आणि मग त्यावर त्यांनी निर्णय घ्यावा. व त्यांना मला या तुमच्या प्रसार माध्यमातून विनंती असेल की त्यांनी धार्मिक विषयामध्ये तरी कुठल्या प्रकारचा तेढ निर्माण होईल असं करू वाग करू नये अशी त्यांना विनंती राहील.
हे भ्रष्टाचार झाला, हे चुकीचं आहे, हे असं कुठल्याही पद्धतीनं आम्हाला आत्तापर्यंत काही निदर्शनास आलेलं नाही आहे. जवळपास दहा पंधरा वर्षापासून या ट्रस्टच्या माध्यमातून जे काही सामाजिक कार्य या ठिकाणी चालू आहे ते आम्ही नेहमी पाहत राहतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैर प्रकार आम्हाला अजून दिसून आलेला नाही आहे. आणि विशेष धार्मिक गोष्ट जर असेल तर प्रशासनसुद्धा धार्मिक गोष्टीसाठी किंवा धार्मिक मंदिरासाठी प्रशासन त्या त्या ठिकाणी जागा देते असतं. तर आता जर बघितलं, त्यांनी सांगितलं साडेचार कोटीचा काहीतरी निधी त्यांनी सांगितलेला आहे, तर त्याप्रमाणे इथं काम चालू आहे. हे काम जर आपण इथे त्यांनी येऊन बघितलं असेल तर काम सध्या भरपूर झालेलं आहे आणि अजूनही काही काम प्रलंबित आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्याही प्रकारे अशी चुकीच्या गोष्टी प्रसारमाध्यमांच्याद्वारे पसरू नये ही आमची विनंती असेल. आणि जे काही बजरंग दल, आमचं बजरंग दल आहे किंवा मांडवे गावचे जे काही ग्रामस्थ आहे, हे स शिवभक्त आहे, पूर्ण गावाचा या ठिकाणी आम्ही पाठिंबा घेतलेला आहे आणि धार्मिक गोष्टीमध्ये या ठिकाणी कोणीही हस्तक्षेप करू नये असं आम्ही मांडवे ग्रामस्थांच्या आणि बजरंग दलाच्या वतीने या ठिकाणी त्या प्रसारमाध्यमांना किंवा मग जे कोणी असतील, सुनील विघे असतील किंवा मग दुसरे अजून कोणी असतील, त्यांना पण सांगू इच्छितो की धार्मिक गोष्टीमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नये किंवा आमचे भावना दुखवतील अशा गोष्टी तुम्ही करू नये. हा ठीक आहे, त्यांचा सामान्य अधिकार जर बघितला प्रत्येकाला तो अधिकार आहे, परंतु जर धार्मिक गोष्ट बघितली, त्यांनी जर असा काही प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला की उपोषण करण्याचा प्रयत्न जर केला तर आम्ही बजरंग दल असेल किंवा ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सुद्धा या ठिकाणी धर्मासाठी किंवा मग या शिवभक्त जे आहे ते या मंदिरासाठी किंवा मग या सामाजिक कार्यासाठी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभारू भविष्यामध्ये. त्यामुळे त्यांनी थोडासा विचार करून किंवा अभ्यास करून याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालावं अशी मी बजरंग दलाच्या किंवा ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.